Move! Move! Get to cover now! We're pinned down, sir! Need backup!
Alpha team, hold position. Airstrike incoming in thirty seconds.
बघा मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये व्हिडिओ जनरेशन करून घेण्यासाठी खूप मोठी स्पर्धा आहे. वेगवेगळे मॉडेल, वेगवेगळे टूल्स मार्केटमध्ये येत आहेत आणि आपल्याला ते आश्चर्यचकित करतात. अगदी सुपर क्वालिटीच्या व्हिडिओज तो तयार करून देऊ शकतो आपल्याला. मग ह्या ज्या व्हिडिओ जनरेट करणारे वेगवेगळे मॉडेल आहेत त्याच्यामध्ये एक नाव येतं सोरा, सोरा टू म्हणून आहे, जे आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या व्हिडिओ तयार करून द्यायला मदत करतं. गुगलचं एक व्हिओ थ्री मॉडेल होतं होतं म्हणजे आहे अजून, ते व्हिओ थ्री मॉडेल देखील अतिशय छान क्वालिटीच्या व्हिडिओ जनरेट करून देत आहे. आणि आता गुगलने एक नवीन मॉडेल लॉन्च केलं आहे आणि ते म्हणजे व्हिओ थ्री पॉईंट वन. हे आधीच्या सगळ्या मॉडेल्सपेक्षा वेगळं आहे. याची जी व्हिडिओ क्वालिटी आहे ती तर भारी आहेच, परंतु याच्यामध्ये साऊंड इफेक्ट जो आहे तो अतिशय रिअलिस्टिक या ठिकाणी त्यांनी आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे. जसं तुम्ही आता आपल्या सॅम्पल व्हिडिओमध्ये बघितला, मी जो व्हिडिओ सीन तुम्हाला या ठिकाणी आधी दाखवला त्या व्हिडिओ सीनमध्ये तुम्ही बघितला की कशा पद्धतीने व्हिओ थ्री पॉईंट वनमध्ये तो सीन जनरेट झाला आणि त्याच्यामधला साऊंड इफेक्ट वगैरे जो आहे तो अगदी रिअलिस्टिक आपल्याला वाटतो. हॉलिवूडचा तो सीन मी जनरेट केला होता आणि त्याच्यामध्ये मी तो साऊंड इफेक्ट बघितला तर तो नक्कीच आश्चर्यचकित करणारा होता. मग आता हे व्हिओ थ्री वापरायचं कसं, याच्यासाठी मी तुम्हाला काही पर्याय या ठिकाणी सांगतो. बघा, आता Veo three Veo three point one जर तुम्हाला यूज करायचं असेल तर त्याचा एक ऑप्शन आहे गुगल जेमिनी. गुगल जेमिनीमधून तुम्ही ते यूज करू शकता, परंतु इथे तुम्हाला फ्री मिळणार नाही. गुगल जेमिनीचं प्रो व्हर्जन जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी वापरावं लागेल. गुगल जेमिनीच्या प्रो व्हर्जनमध्ये तुम्हाला दररोज तीन व्हिडिओ जनरेट करता येऊ शकतात, डेली तीन व्हिडिओ. पण मग हे प्रो व्हर्जन जे आहे त्याची कॉस्ट किती आहे, तर त्या प्रो व्हर्जनची कॉस्ट आहे एक हजार नऊशे पन्नास रुपये. महाग आहे, मग ते आपल्याला परवडणार नाही आहे म्हणून आपण ते घेऊ शकत नाही. मग याला पर्याय काय, गुगलने एक ऑफर आपल्याला दिलेली आहे आणि ती ऑफर अशी आहे की तुम्ही अकरा रुपये पर मंथ त्यांचं प्रो व्हर्जन, प्रो सबस्क्रिप्शन घेऊ शकतात, अकरा रुपये पर मंथ. आणि मग ते प्रो सबस्क्रिप्शन जे आहे ते कसं घ्यायचं हे तुम्हाला मी आता या ठिकाणी पहिल्यांदा दाखवतो. अकरा रुपयामध्ये तुम्हाला प्रो व्हर्जन जे आहे ते पहिले सबस्क्रिप्शन करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्ही प्रो व्हर्जन सबस्क्राईब केल्यानंतर मग तुम्ही गुगल जेमिनीमधून रोज तीन व्हिडिओ या व्हिओ थ्री पॉईंट वनच्या मदतीने जनरेट करू शकतात. डेली तीन व्हिडिओ तुम्हाला जनरेट करता येऊ शकतात. मग आता हे जे प्रो व्हर्जन आहे ते आपल्याला कसं मिळवायचं आहे ते मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो. बघा, आता तुमच्याकडे गुगल जेमिनीचं जर ॲप असेल तर गुगल जेमिनी ॲपमधून तुम्ही त्याचं सबस्क्रिप्शन घेऊ शकतात आणि अतिशय स्वस्त आहे, अकरा रुपये पर मंथ, म्हणजे अकरा रुपयामध्ये आपल्याला एक महिना त्याचं सबस्क्रिप्शन मिळू शकतं. बघा, आता मी जेमिनी ॲप सुरू केलं, वरती तुमचा जो आयकॉन आहे म्हणजे लोगो आहे त्याला क्लिक करा.
तिथे तुम्हाला एक ऑप्शन दिसेल बघा, upgrade to Google A I Pro, त्याला क्लिक करा आणि मग तुम्हाला ती ऑफर जी आहे सध्याची ती या ठिकाणी दिसेल. बघा इथे ऑफर दिसते आपल्याला अकरा रुपये per month for three months, तीन महिन्यासाठी तुम्हाला ही ऑफर आहे. ठीक आहे, आता तुम्ही तीन महिने हे वापरणार आणि तीन महिन्यानंतर मग मात्र तुम्हाला चार्ज जो आहे तो एक हजार नऊशे पन्नास रुपये असा लागेल. आता एक हजार नऊशे पन्नास रुपयाचं सबस्क्रिप्शन आपल्याला फक्त अकरा रुपये पर मंथप्रमाणे मिळतं आहे, एक चांगली ऑफर आहे. मग इथे फक्त गेट ऑफर बटनला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही अकरा रुपयाचं पेमेंट करून द्यायचं. बघा आता अकरा रुपयाचं पेमेंट तुम्ही जेव्हा करता तेव्हा तुम्ही तुमचा U P I I D जो आहे गुगल पे किंवा फोनपे तुम्ही यूज करतात, त्याच्या थ्रू तुम्ही पेमेंट केल्यानंतर काय होईल, त्याच्यामध्ये एक ऑप्शन असतो ऑटो पे, तो ऑप्शन त्या ठिकाणी ॲक्टिवेट होऊन जाईल. म्हणजे तो तुम्हाला पेमेंट केल्यानंतर विचारेल की ऑटो पे तुम्हाला ॲक्टिवेट करावा लागेल. तुम्ही ऑटो पे ॲक्टिवेट केला तर काय होणार आहे बघा, त्याच्याने तीन महिन्यापर्यंत तुमचं जे अकाउंट आहे ते अकरा रुपयावर चालेल, अकरा रुपये पर मंथ. पण मग तीन महिने पूर्ण झाल्यानंतर मात्र ॲटोमॅटिक तुमच्या अकाउंटमधून एक हजार नऊशे पन्नास रुपये कट होऊन जातील. मग याला पर्याय काय, याला पर्याय असा आहे की तुम्ही सुरुवातीला आता सबस्क्रिप्शन घ्यायचं आणि नंतर मग तुमच्या यू पी आय वॉलेटमधून, म्हणजे तुमचं जे ॲप आहे गुगल पे किंवा फोनपे, त्याच्यात जाऊन तुम्ही ऑटो पेला कॅन्सल करून टाकायचं. ते कसं करतात ते मी तुम्हाला आता दाखवतो. बघा समजा पहिल्यांदा पेमेंट इथून आपण करून दिलं आहे आणि आपलं सबस्क्रिप्शन झालं आहे आणि आता तुम्हाला ऑटो पे जर कॅन्सल करायचं असेल तर काय करायचं बघा, मग तुमचं जे फोनपे किंवा गुगल पे अकाउंट असेल ते तुम्ही सुरू करा. आता सपोज मी गुगल पेने पेमेंट केलेलं आहे, आता मी इथे गुगल पेचा माझा जो काय ॲप आहे तो मी या ठिकाणी ऑन करतो. ओके, आता बघा आता इथे मी पेमेंट केलेला आहे. आता मला माझा ऑटो पे जो आहे तो या ठिकाणी बंद करायचा आहे. ऑटो पे बंद करण्यासाठी काय करावं लागेल बघा, इथे इथे तुम्हाला तुमच्या आयकॉनवर क्लिक करावं लागेल, म्हणजे वरती कॉर्नरला जो ऑप्शन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही स्क्रोल करून पुढे गेले की इथे एक तुम्हाला ऑप्शन दिसतो बघा ऑटो पे. ऑटो पेमध्ये तुम्हाला गुगल पे म्हणजे गुगलचं जे प्ले स्टोअर आहे त्याचं तुम्हाला इथे म्हणजे ऑटो पे ऑप्शन दिसेल. तिथे तुम्हाला जाऊन फक्त त्याला कॅन्सल करून टाकायचं आहे, त्याला सिलेक्ट करायचं आणि कॅन्सल करून टाका. म्हणजे तुमचं ऑटो ऑटोमॅटिक जे पेमेंट डिडक्ट होईल तीन महिन्यानंतर ते होणार नाही आणि मग तुम्ही फक्त अकरा रुपये मंथप्रमाणे हे व्यवस्थितपणे वापरू शकतात. अशा पद्धतीने हे आपल्याला जेमिनीचं जे प्रो व्हर्जन आहे अकरा रुपयात मिळतंय, चांगली ऑफर आहे. मी स्वतः ते वापरतोय, तुम्ही देखील ते घेऊ शकता. आता प्रो व्हर्जन तुम्ही घेतल्यानंतर जेव्हा जेमिनी तुम्ही सुरू करतात तेव्हा तुम्हाला इथे कॉर्नरला वरती प्रो असा ऑप्शन दिसतो बघा. आता मी अकरा रुपयामध्ये हे प्रो व्हर्जन घेतलेलं आहे आणि माझं इथे जेमिनी प्रो तुम्हाला दिसतंय बघा. आता या प्रो व्हर्जनमध्ये मी डेली तीन व्हिडिओ जनरेट करू शकतो. बाकीचे फीचर तर आहेतच, प्रो व्हर्जनमध्ये खूप सारे फीचर आपल्याला गुगल जेमिनीचे मिळतात. मी आता तीन महिन्यापर्यंत हे अकरा रुपयामध्ये दर महिन्याला अकरा रुपये अशा रेटने याला वापरू शकतो. ठीक आहे, मग आता मी ती व्हिडिओ जी जनरेट केली आहे ती मी या प्रो व्हर्जनमधून इथून जनरेट केलेली आहे. मग आता ज्यांच्याकडे प्रो व्हर्जन नाही आहे किंवा ज्यांना घ्यायचंच नाही आहे मग त्यांच्यासाठी दुसरा एक ऑप्शन आहे फ्री ऑप्शन. तो कसा आहे बघा, फ्री ऑप्शनसाठी तुम्ही गुगल फ्लोचा वापर करू शकतात. गुगलचा फ्लो म्हणून एक प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही सर्च करा गुगलवर जाऊन गुगल फ्लो ए आय म्हणून, मग तुम्हाला त्याची लिंक मिळेल आणि तुम्ही या प्लॅटफॉर्मवर येतात. इथे तुम्हाला दिलंय बघा, update Veo three point one is here, try now for free. तुम्हाला इथे फ्री क्रेडिट्स मिळतात. या ठिकाणी तुम्ही जेव्हा पहिल्यांदा या फ्लो अकाउंटवर येतात त्यावेळेला तुम्हाला याच्यामध्ये काही क्रेडिट्स, हंड्रेड क्रेडिट्स तुम्हाला फ्री मिळतील. शंभर क्रेडिट तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही एक व्हिडिओ जेव्हा जनरेट करता त्याच्यावर तेव्हा वीस क्रेडिट त्याच्यातले खर्च होतात. म्हणजे तुम्हाला एका महिन्याला पाच व्हिडिओ फ्री ऑफ कॉस्ट इथे जनरेट करता येऊ शकतात. महिन्याला पाच व्हिडिओ. तर तुम्ही फ्लोमधून देखील थ्री पॉईंट वन ट्राय करू शकतात. पण जर प्रो व्हर्जन घेतलं तर मग त्याचा स्पीड देखील फास्ट राहील. अकरा रुपये काही खूप मोठी गंमत नाही आहे. बेटर वे मी सजेस्ट करेल की तुम्ही त्याचं अकरा रुपयाचं प्रो व्हर्जन जे आहे ते घेऊन टाकावं आणि त्याच्या थ्रू तुम्ही व्हिडिओ जनरेट करा. स्पीड देखील चांगला आहे, फास्ट जनरेट होईल. फ्लोमधून तुम्हाला कदाचित जास्त वेळ वेटिंग करावं लागेल आणि व्हिडिओ जनरेट होताना काही टेक्निकल अडचणी देखील तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतात. म्हणून बेटर वे आहे अकरा रुपयाचं फ्री व्हर्जन घेऊन तुम्हाला ते चांगल्या प्रकारे वापरता येऊ शकतं. आपल्याला गुगल जेमिनीमधून आणि व्हिओ थ्री पॉईंट वन वापरून एक व्हिडिओ जनरेट करायचे आहे. त्यासाठी मी चॅट जी पी टीवर एक प्रॉम्प्ट तयार करून घेतला. बघा, मी चॅट जी पी टीला या ठिकाणी प्रॉम्प्ट दिला, I want to create Hollywood style movie scene with war, also have realistic sound. I want to create this video scene using Veo three point one. Give me prompt with real dialogue and sound effect. मग त्याने मला एक प्रॉम्प्ट जनरेट करून दिला बघा हा. आणि हा जो प्रॉम्प्ट आहे हा एस क्यू एल स्टाईलमध्ये तयार केलेला प्रॉम्प्ट आहे आणि याला मी इथून कॉपी केलं आणि मग मी याच्यानंतर गुगल जेमिनीमध्ये गेलो आणि इथे बघा आता मी गुगल जेमिनी सुरू केला आणि गुगल जेमिनीमध्ये मी या ठिकाणी तो जो प्रॉम्प्ट आहे तो पेस्ट केला आणि जस्ट फक्त इथे क्लिक केल्यानंतर व्हिडिओ आपली जनरेट होईल. आता व्हिडिओ पूर्ण जनरेट झाल्यानंतर मी तुम्हाला ती दाखवतो. बघा इथे आपण आता एक रिअलिस्टिक सीन जो आहे तो जनरेट करून घेतला आहे. एक प्रॉम्प्ट आपण या ठिकाणी दिला आणि हा सीन या ठिकाणी जनरेट झाला आहे. आता बघा, आता आपण याला प्ले करून बघूयात.
Move! Move! Get to cover now! We're pinned down, sir! Need backup!
Alpha team, hold position. Airstrike incoming in thirty seconds.
Move! Move! Get to cover now! We're pinned down, sir!
Okay, आता याला आपण हा आठ सेकंदाचा सीन आहे,
Need backup!
Alpha team, hold position. Airstrike incoming in thirty seconds.
याला आपल्याला इथून डाउनलोड करून घेता येऊ शकतो. बघा आता हा जो क्लिप आहे तो आपण इथे डाउनलोड करून घेतला आणि डाउनलोड झालेला देखील आपण या ठिकाणी प्ले करून बघूयात. आता इथे मी गुगल मीडिया प्लेअरमध्ये, विंडोज मीडिया प्लेअरमध्ये मी Convert करतो.
Move! Move! Get to cover now! We're pinned down, sir! Need backup!
Alpha team, hold position. Airstrike incoming in thirty seconds.
तर अशा पद्धतीने व्हिओ थ्री पॉईंट वनचं जे काय म्हणू आपण की व्हिडिओ क्वालिटी जनरेशन आहे ते आपण या ठिकाणी बघितलं आणि गुगल जेमिनीमधून कशा पद्धतीने आपण व्हिडिओ जनरेट करू शकतो हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली या ठिकाणी दाखवलं. चला आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत आणि पुन्हा भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.